उपदेश करतात, राजा हो, देवाला वाटतं हे देह मिळावं. आता देव दगडाचे आहेत का माणसातले? सगळे देव दगडाचे, हे की नाही? आणि देवाला वाटतं माणसाचा जन्म मिळावा, त्यांना मिळत नाही. देवालाही वाटतं इथं यावा, बसावं, उठावं. सगळे तेहतीसला तेहतीस कोटी देव, हे सगळे देव नाही. बरं असू द्या ना, काय असं जनरेटर लावलं कुठं ना होईल, फडफड फडफड वाजत. लय लांब आहे का जमलं तर बघा तेवढं. ही नाही ना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. राजा रामचंद्राचा मंदिराचा आता या वर्षी वर्धापन दिन सोहळा झाला. रामाच्या मंदिराचा वर्धापन दिन सोहळा झाला. रामाचं मंदिर बांधलं गेलं त्यावेळेस पासून लोकांनी गावागावात सप्ते सुरू केले. आज आमच्याकडे काही गाव आहेत, हनुमान चालिसा चालू आहे बदर गावात. हो, संध्याकाळी सात वाजता टायमाला लोक येणार. एक वार ठेवलाय काही गावांनी की त्या गावामध्ये फक्त शनिवारीच लोक हनुमान जयंती म्हणजे चालिसेला येणार. याचं उत्तर कळलं. काही लोकांचं प्रेम वाढलं देवाविषयी, भाव वाढला. काही कास तिकडे जाऊन आले, काही आता कुंभमेळ्याला गेलेले गेले नाही असं नाही, भरपूर आहे. दरवेळेस वाढत चालली लोकसंख्या. लोकांना वाटलं ते तीस मेले ना असं झालं म्हणून लोक कमी पडते. लोक कमी पडत नाहीत. विरोधकाला वाटलं होतं खरंच लोकसंख्या कमी पडेल, पण सनातन धर्म वाढवावा, हिंदू धर्म टिकावा आणि पुढे पुढे प्रगती व्हावी पुन्हा पुन्हा. आणि खरं तर कुंभमेळ्याला का जावं माहितीये? पृथ्वी प्रदक्षिणाचं पुण्य एकदा एक आंघोळ केल्याचं गेलं पाहिजे का नाही? आता आपल्या लोकांनी सुद्धा गाडी करून जायला पाहिजे कुणीतरी. आता आपला सप्तांती जजमेंट मध्ये आल्यामुळे नंतर झाल्यावर का होईना एक गाडी करून गेलंच पाहिजे, किंवा जाऊन आले असतील काही. का जायचं? कारण हा सुख सोहळा स्वर्गात काय आहे मी तुम्हाला सांगितलं असतं, मी चार वेळेस जाऊन आलोय. पण ते <laughs> नक्कीच मरून जाण्यापेक्षा परत माघारी आले. याचं उत्तर कळलं का? तुकोबाराय म्हणतात बाबा स्वर्गात काय आहे हे सांगण्यापेक्षा तुकोबाराय वैकुंठाला गेले, परत आले. पण जायच्या अगोदर सगळे अभंग देऊन गेलेत. सगळे आम्ही जातो, तुम्ही शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड
व्हावा शेवटचा दिस गोड व्हावा शेवटचा दिस.
याच्यासाठी
ती केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा. यासाठी केला होता अट्टहास.
दिवस गोड व्हावा.
शेवटचा दिवस गोड व्हावा.
कुणाचा दिवस गोड झाला एका वाक्यात आहे का? आपल्याला दिवस गोड होण्यासाठी आपली इच्छा तशी असली तरी मरण येत आहे बरं का. मधीच मरण सुद्धा आपल्या हातात नाही. पितामहाचं भीष्माचार्यांचं मरण कसं होतं? त्यांच्या हातात होतं. ए देवा, तू जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी जात नाही. सहा महिने थांबले. कुणासाठी? कृष्णासाठी थांबले होते. ते कुणासाठी थांबले नाही. माणसं म्हणले मरणासाठी थांबले नाही ना. तो पुढे आल्याशिवाय कसं काय मरण येईन? विठाला विठाला विठाला. पण आपल्याला सगळ्याला पुढं पुढची वाटचाल करण्यासाठी ही भविष्याची वाटचाल तुमच्या हातात आहे. तुम्ही आपण काय करतो माहिती आहे का? भ्रमात राहतो. हे माझं, ते माझं, ते माझं, ते माझं. तुमचं आमचं काही नाही या जगात. एकच आहे या जगात, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. या जगातलं सत्य एकच, दैवत आणि जीव. जीव जोपर्यंत शरीरात आहे तोपर्यंत. आता ही पोरं आहे सगळे. पोरं लहानपणी शाळेत जावं का मोठेपणी?
लहान लहान.
ए अंगणवाडीत म्हातारं जातं का बाळ? आणि म्हातारं आणि त्याला घेऊन जात नाही का पोराला? बरं, म्हाताऱ्या माणसाला भात मिळतो का पोराला? पोराला, बरोबर आहे. खातही कोण ना पोराचं बाबा सांगितलंय भात खाऊ जा, पण ती मिळत कुणाला? मागच्या काळात तांदळाच्या पिशव्या मिळायच्या बघा, तुम्हाला माहित असेल. दोन चार दोन चार किलो तांदूळ शाळेतून यायचं, दोन दोन तीन तीन पोरं असायचे. बाया म्हणायच्या, बाया अजून दोन चार असते तर. आता मागच्या काळात काय झालं माहिती का? दीड हजार रुपये महिन्याला आलं ना बाईला, दीड हजार आले ना. मग काहीच्या घरात काय झालं, दोन तीनच बाया, काहीच्या घरात एक दोन बाया, काहीच्या घरात एकच. मग तिला किती येतील? एकीला दीडच येतील ना. आणि काहीच्या घरी काय माहिती, सासू आज सासू दोन तीन जावा, मग जवळजवळ सतरा न अठरा हजार रुपये महिना यायला ना. बाकीचे काय म्हणायचे माहिती का? विचार बदलावं लागतं काय ना बाबा. त्यांच्या डोक्यात अजून दीड हजार वाढावा, पण दीड हजारासाठी ती पिढा किती येईन पुढं? तो काय सोपा काम आहे का? पण एक नक्कीच आहे. आणि त्याच्यात एक घोटाळा असं झालाय, म्हणले एक विषय येते दीड आता, आणि त्याच्यात आता असा घोटाळा झालाय. आमची मंडळी मला परवा म्हणत होती तुमची गाडी पेटावा. मिळाला अरे आताच घेतली का आला पेटी ती? नाही नाही नाही, आग लागावं म्हणली तुमच्या गाडीला. म्हणलं झालं काय? मग साडेसात गेले ना म्हणली तुमच्यामुळे. म्हणजे आता ज्याला गाडी त्याला पैसे नाही आहे. नाही नाही नाही, ज्याला गाडी त्याला पैसे नाही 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 नाही. ज्यांच्या ज्यांच्या घरी गाडी आहे ते उद्याही का मग यांच्या खात्यावर काय येतील? यांच्या म्हणजे वादीसाठी यांना गरज फक्त वादीची. आमचा हाल्या गेला ना, म्हणजे नाही देणार त्याला अजून वाटतं. थोडा आवाज वाढवा, लय खास काम आहे, लय खास आहे. आता सासू इथं आहे माई, आमची एक मानापानाची सासू आहे ना इथं. I I आता तर न तिचा आकडान बिकडान बया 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 याला लय मुंग्या येत्या तो. याच जरा गडी कठीणच दिसतंय. हा सासून तर नतच काढून टाकली बुवा, नको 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 बाई, जावाई काही नत मागतो का काय, लय कठीण काम आहे. आता तुम्हाला सांगून येऊ ग, आता जाऊ द्या, आता हाय सासू म्हणून सांगतो, उद्या विचाराय बसली फोन करून. आमची एक सख्खी सासू इथले मानले, इथले चुलत सास आहे. सख्खी सासू माझ्याकडे पाहायची लय रडायची हो लग्न झाले झाल्या. आता याला काय झालं काय नु बुवा, यालाही मुंग्या आल्या. आता आधी सासू सारखी रडायची. मी म्हणलं मामी तुमच्या घरी कोणी मेलं का काय? ते डंगार म्हणलं तुम्हाला पाहून रडत आहे. आणि ती सासू आता दीड दीड महिना आमच्याकडे राहती. आणि आता म्हणजे आमचा थोरला जावाई देव आहे, पहिलं भूकंपात गेलती का तू? ही समाज आहे या जगात एकच आहे, कुणी कुणाचं नाही महाराज. त्याला एक नाथ महाराजाची लई गोड गोळ नाही. प्राणमाईचा बाजार, प्राणमाईचा बाजार,
मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
ही नाही कुणाचे कुणी, कोणी नाही कुणाचे कुणी,
माझे
अंती जाशील एकल प्राण,
माझे प्राण्या मायेचा बाजार,
हे प्राणमाईचा बाजार.
मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
लय गोड आहे ती गवळण. बहीण कुणाची, माहू कुणाची, कोण कुणाची सखी सोयरी, रे मेल्या पाठी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे प्राणमाईचा बाजार. दो दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार रे, रे म्हातारपण येता जवळी, वैद्य काय करणार प्राणमाईच. आपलं म्हातारपण आलं ना काय खरं नाही महाराज. आता ही तुमचे आपले केस आहेत, आता आमचे शिरसाळीचे बाबा आहेत. बाबा तुमची दाढी सांगून पांढरी झाली का तशीच?
आपाप झाली तर काय, वय वाढत गेलं. एकाला दोन बायका होत्या, एक थोडी मागून केलेली होती आणि पहिलीच होती लग्नाची. ती पहिलीच्या डोक्यात खटकाच, काळे केस ठेवायचे नाही. आणि मागची म्हणली पांढरे नाही ठेवणार. दोन चार दिवसात केसच नाही राहिले त्याच्या डोक्याला. हिनं पांढरी उपटिली आणि तिनं तो डायरेक्ट गांधीजी करून टाकला. तुला नाही लोक लय अवघड आहेत. आता कोणाचं डोकं काय असतंय, कोणाच्या काय डोक्यात असतंय, आपल्याला ते कळलं पाहिजे. आपण काय केलं, आपला विचार हे हे जे हे चाललंय ना आता, हे हे तुम्हाला असं भ्रम आहे. मी आम्ही काय करतो माहिती आहे का, आम्ही आता रोज जिल्हा बदलून असतं. बल रात्री खेडला होता, आता इथं आहे, आता उद्या जेजुरीला आहे. आता रात्रीच रात्रभरच जायचं पंढरपूरला, माघवारी आहे, पिढ्यान पिढ्याची वारी. आमचे वडील गेलेत, पण मला पण जावं वाटते, माझी इच्छा आहे. आता आमचे वडील तर वारी सोडितच नाहीत, त्यांच्या डोक्यात वा माघवारी आली का त्यांना दमच निघत नाही. आम्ही त्यांना राहाबे म्हणत नाही, तर थांबा जायचं तर जावं. हो, मी तर वडिलांना कधी म्हणत नाही सप्त्याला जायचं जा आता कुठं, त्यांना तिथं आनंद मिळतोय मग जाऊ दे, त्यांना ते आनंद तिथं घेता येतो, त्यांना आता ते आनंद तिथं मिळवायचा आहे. आणि खरंच सांगू आता तुम्ही इथं जेवढं सुख आहे तेवढं घरी आहे का? आता घरी कशाला जाता हो? नाही तुम्ही बघितलं ना, दोन तासात इथं सगळं विसरून जातो का नाही? मग इथंच थांबलं तर, पण इथं दोन तास आणि घरी बावीस तास, तरी घरी वैताग येत नाही. कारण घरी वैताग आला पाहिजे, कारण घरी एक दिवस वैतागणार आहे तुम्ही, घर तुम्हाला नको वाटणार आहे. तुम्ही किती कुठीचं बांधा, घरात तुम्हाला नको वाटतंय पुन्हा नको नको नको. महाराज म्हणतात आणि म्हणून तुकोबारायानं लय गोड सांगेल, नको नको मना गुंतो माया
नको नको मना
हा वा
गुंतू माया जाळी.
ए नको नको मना गुंतू माया जाळी.
ए काळाला जवळी कावेळा, काळाला जवळी काळाला जवळी काळाची उडी काळाची उडी पडेल बाजवा.
हे टाळ करी हा पडेल बा. किती जवळ काळ आलाय. अहो आम्ही भाग्यवान समजतो. तुम्ही मला, मी आता मी ज्या लहानपणापासून यांना ओळखतो, तुम्हाला बाबांना. आता हे आम्ही जी माणसं बघितलेत का नाही तुम्ही असताना, मला हे जसे जसे बघितलेत तसे दिसतात. आता किती भाग्यवान आहे तुम्ही. मग आमच्या देखत जर तुम्ही बत्तीस आणि तेहतीस वर्षे असेच आहे, आमच्यातले आहे का आता एवढे आपण आपण बत्तीस आणि तेहतीस वर्ष जगू का? हा नाही जगणार महाराज पोरं. आता तुम्ही जसे दिसतात तसे दिसतात अजूनही. हे सुद्धा तुमचं भाग्य भाग्य आहे. मागच्या एकोणीसशे पंच्याण्णव ला जसं बघितलं तसंच आजही, दोन हजार मध्ये बघितलं तसंच आजही, काही फरक नाही. का? ते शरीर सांभाळलं त्याच्यासाठी सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि तुमचाही प्रयत्न आहे. ती निर्व्यसनी ठेवलं म्हणून इतके दिवस टिकलं ते, नाही तर नाही टिकत महाराज. मोठे मोठे माणसं आहेत, टिकत नाही, टिकत नाही. त्याला पुरावा, इंद्रासारख्याचा घरचा मुलगा सुद्धा चांगला नव्हता. इंद्राचं पोरग, त्याचं नाव जयंत, ती थोडं आडमुठे मेंदूच होतं. मोठे जे पोरं आडमुठे मेंदूचीच असते. ते जयंत एका दिवशी इंद्राला म्हणलं कुणाची पूजा करतात? ते <laughs> नुसतं असं पाहायचं इंद्र त्याच्याकडं, पूजा कुणाची करतात बाबा? हे काही बोललंच नाही. ते म्हणले मग ब्रह्मदेवाची करतात का? ते बोलले नाही काही. हे मग विष्णूची करतात का? विष्णू नाही. मग म्हणले मग शंकराची करते का? ते काही बोललं नाही. मग इंद्र एकदाच म्हणलं, हे बघ ते खाली माणूस आहे त्यांची पूजा करतो, ते देव आहे राम. ते ढग बाजूला काढून त्यांना गेलं. खाली बघितलं तर राम काय करीत होते माहिती का? सीतामाईच्या पायाला भेगा पडल्या होत्या. कळतं ना पाय आपण नाही का त्याला काय पडते ते आपण म्हणतो ना त्याला भळी म्हणायचे आपल्या इकडं. हा हा आपल्या इकडं जरा वेगळंच आहे. हा आणि ते पडल्या होत्या म्हणून त्यांना तांबडी माती काही मिक्स करून आणि ते असं करून ती लेप कुठं लावित होते. ते म्हणतात राम असं करीत असेल का? आता ती जीवापाड कुणावर प्रेम होतं? नुसते राम नाही, राम कसे आहेत माहितीये का? सीताराम. कोण? रामाच्या अगोदर नाव कुणाचं आहे? कधी कधी आपण राम म्हणतो पण सीताराम आहे की नाही? एखाद्याचं नाव पण असतं सीताराम, आहे की नाही? आणि ते बघितल्यावर तो जयंत नावाचा तो पोरगा, त्यानं बघितल्या बघितल्या त्याच्या डोक्यात आलं काय देव आणि काय चाललंय. त्यानं कावळ्याचं रूप घेतलं आणि आलं गडी खाली आणि उगाची उगाच खोड केली. कुणाची? सीतामाईची. आणि यांच्या हातात जी काडी होती ती अशी हाणली हाणली तशी काडी किती लांब पळत होती त्याच्या माग. त्यानं बऱ्याच जणांकडे गेलं, ते म्हणले विष्णूकडे गेलं मला वाचवा. ते म्हणले आपल्याकडे नाही काय. अरे मीच त्याचं भजन करतोय, कुणाचं? तो मोठ्याच्याच घरी गेला खोड करायला. ते तिथून निघलं, विष्णूकडे गेले. ते म्हणले माझा अंश ते.
पुढं ब्रह्मदेवाकडे गेले. ते म्हणले आपलं काय डोक्याच्या बाहेर काम आहे, तू काय कर, जिथून आला ज्याची खोड केली त्यालाच जाऊन भेट. मग ते घाई घाई फिरून फिरून आलं आणि पुन्हा रामाकडे आलं. नकळतपणे त्यांना काहीतरी वरदान का ते म्हणले चिरंजीव भवन. ते मग डोळा गेलाय त्याचा. कावळ्याला डोळा एकच आहे, कावळ्याला दोन डोळे आणि बऱ्याच डोम कावळ्याला एकच डोळा असतो. आणि कावळा कधी मुकामाला घरी ठेवत जाऊ नका, बगळा ठेवला तरी चालेल, पण बगळा सुद्धा चांगला असावा, कावळा नको. कावळा नीट बघतच नाही तर. आणि एकच डोळा आहे गड्याला तरी पिंड पाहते विठाला विठाला विठाला. हा जन्म ज्यांना मिळत नाही त्यांना वाटतं मिळावं, ज्याला मिळालाय त्याला कळत नाही, आणि ज्यांना मिळाला कळाला ते हे संत आहेत. मिळालाही आणि कळालाही, म्हणून त्या संतांच्या महतीप्रमाणे त्यांना तुम्हाला सांगावं की बाबा हे लोकीचा अभंगाचं पहिलं चरण.
इहलोकिता
ओ हे लोकीचा हा देह, हे लोकीचा हा, हे लोकीचा हा देह, हे लोकीचा हा देह, धन्य मी जन्मालो. आमचा जरा घोटाळा होतोय, तुझ्यापेक्षा जमत नाही. विठाला विठाला विठाला. हे लोकीचा हा देह देव इच्छिताती. कुठल्या देवाला इकडे येता येते सांगा बरं? देवाला इकडे येता येत त्याला पुरावा आहे. देवजळी झाले मासे. देवाला काल्याचं कीर्तनाच्या निमित्तानं जो प्रसाद आहे ना ती सुद्धा माणसं होऊन, मुलं होऊन, लहान मुलं होऊन खाता येत. ते यमुनेच्या पाण्यामध्ये मासे झालते. कोण? देव. आणि देवाला मासे होता येते पण माणसं नाही. विठाला विठाला विठाला.
आणि त्याला पुरावा काय का? देव देव याचा अर्थ असा आहे, याच्यातच आहे. याला लोकांनी काय केलंय, देव शोधायला निघले. कुठे शोधिशी रामेश्वर, कुठे शोधिशी काशी, आणि हृदयातला देव तो पाशी. त्याला त्यालाच नाही खरं सुख, आणि बाकी सगळ्याला इतके वेळ त्याला त्रास द्यायचा. आणि खरा देव तुझा आहे रे तुझं पाशी, आणि परी तू जागा तुझ्या जवळच देव आहे. पण ते शोधायला कुठं निघले, इकडं जाय तिकडं जाय, किती दूर जा, देव इथं आहे. आता त्याला एक पुरावा आहे का? साठविला हरी जिहे हृदयी, ज्यांची सरली झाला सफळ, हरी आला हाता, आणि मग कैशी विठाला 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 विठाला. आणि याचं उत्तर असे असू दे आता काय, थोडा आवाज वाढवा. जनरेटर लावलं तर तसंच होते का? असू द्या. विठाला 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 विठाला. आता बाबाचं मंदिर इतकं प्रा म्हणजे दोन तीन मंदिरच पूर्णच झाले जवळजवळ आता दोन ना. एवढं सोपं काम नाही. बरेच तन्मन धनानं बरेच जणांना सहकार्य केले, काही करत आहेत, काही करतील, अजूनही करणार आहेत. आणि सगळ्यांना सोपं काम नाही. संसार करत असताना थोडं थोडं कुठलं का होईना एवढं एवढं द्यायचं आहे. आणि इकलं काय त्याला पुरावा आहे. ह्या इथं जर असं मुठभर दिलं ना, इथं असं मुठभर असं दिलं ना, ते देव पोटभर देतं. किती देतं? असं मुठभर सोडलं की किती मिळणार आहे? असं कणभर दिलं ना, कणभर देव मनभर देत असतं. किती आहे का नाही? तुम्हाला मनभर घ्यायचं का कणभर द्यायचं? मुठभर दिलं तर पोटभर मिळतंय, आणि जास्त दिलं तर कितीही मिळतंय. आमच्याकडे काही गा गड आहेत, आमच्याकडे काही गड आहेत तिकडं, त्या गडाला अडीचशे क्विंटल कापूस येतोय गावाचा. गडाला गडाची एक एकर जमीन नाही, कुंट अडीचशे क्विंटल कापूस गडावर. काय डोकं लाव ते, मग लोक बी तसेच आहेत. <laughs> दहा क्विंटल बाबाला बोलायचं नाही काही. आता मी मगाशी आमच्या बादशाला सांगितलं, ते ती पोरगा म्हणलं पी एस आय झालंय. आम्ही मग पुण्याहून त्यांना इथं आणलं, ती पोरग इथं शिकलं, अभ्यास करीत, पोरं लय अभ्यास करते. लोक आपलं संशय घेते, त्यांनाच का बुवा, त्यांनाच नोकऱ्या का, आपल्याला का नाही, आपल्याला नोकऱ्या का नाही, आपलं बरं इकडं रिक्षा, आपले कुठे पोरं. आपण काहीतरी अभ्यासू पाहिजे, आपल्यालाही वाटलं पाहिजे. आता आम्ही जर हाच विचार केला असता, इथंच राहिला असता तर कसं झालं असतं? इंदुरीकर महाराजांच्या सानिध्यात का गेलो? विचार श्रीमंत असलेल्या संगतीतल्या माणसाच्या संग संगतीत जावं, मोठ्या माणसाच्या संगतीत जावं, विचार ज्याचे चांगले त्याच्या संगतीत जावं. आणि तशा माणसाच्या संगतीत गेल्यावर जीवनाची वाटचाल बदलती. उगाचच उपयोगच नाही ना. उघड्यापाशी थंडी गारठ्याचं मिळालं. विठाला विठाला विठाला.
त्याला पाहिजे काय, तुम्ही जाताना अशा ठिकाणी जावा, तुमचं मन प्रसन्न झालं पाहिजे, तुमच्या बुद्धीची दिशा वाढली पाहिजे, तुमचं जीवन बदललं पाहिजे. नाही तर उगाचच जाण्यात. अहो बाई सुद्धा सोबत खुरपायला आली ना, अशी गोड असावा, दिवसभर काम करणारी, तणावर माती टाकणारी नसावा. मी बाया लावल्या होत्या, मांडवीच्या बाया आल्या वरून तंड्याहून, मांडवीच नाही कोणी इथं आल्या आणि त्यांना खुरपून गेल्या. मी आपलं सकाळी गेलो तर तणवर तसंच ते माती टाकलेली वर तण असं आलं टवटवीत तण दिसायला मला. सकाळी जेरीच घातला तणानं. आले का महाराज? मी गेलो म्हणलं मावशी तण तर तसंच आहे. ती बाया म्हणल्या तणाला वाढ आहे एका दिवसात. मी म्हणले का मा काय डोक्यात नाही बा, तुम्हाला घ्यायचे तर घ्या पैसे, माझे पैसे जाणारच आहे, पण मा असा हिशेब आहे, आमच्या बाबाची कृपा आहे म्हणलं आमच्यावर. मी सांगितलं तुमचं नाव, मी मुंगीच्या बाबाकडे जात असतोय, म्हणलं बाबाची अशी कृपा आहे मायावर, जर खोट्यानं वागलं का अशाच होत्यात बाया, दुसऱ्या दिवशीच खुरपाय आल्या. त्या म्हणल्या परत तण काढून देतो पण नको रे बा, परत तण काढून देतो पण नको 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 पैसे. आणि त्या बाईनं खोट्यानं जिने खोट्याने केलं ना, त्या बाईला मी पैसे टाकले, पण बघा ना नशीब किती गोड आहे. त्या बाईला पैसे मी इमानदारीने टाकले, ती म्हणले टाका पैसे, याच्यावर टाका त्याच्यावर टाका, मी फोन पे केले पैसे. तिनं जी खोट्यानं वागली होती तिचे पैसे दुसऱ्याच फोन पे वर गेले. सहा महिने तिला सापडले नाही कुठे गेले ती. तेव्हा मला शोधून द्यावा लागला. तेव्हा म्हणली बाया आता मिळाले. म्हणलं ती तनवर आल्याचा परिणाम आहे. ते आमच्या बाबाची कृपाच अशी. याला उत्तर आहे का? साधू भोग, साधू बोध झाला तो नुरुनिया ठेला आणि ठाईच मुराला अनुभव कापुराच्या वाती, ठीक नाही. तपे बिन दैवत दिदल बिन प्राप्त गुजवीन कोण सांग,
विनाहित कोण सांगे,
हे गुजवीन हित कोण सांगे, तपे बिन दैवत
दिसल्या विना प्राप्त गुजविना हित कोण सांगे, गुजविना हित कोण सांगे.
हे दोन्ही पाहुण्या सोबत नाही आला पाहिजे, हे का नाही? हे का नाही? दोन्ही फेराखाली फेर वाजवीत येत गात येत. हे बाबा तर माझ्या कलरचेच आहेत शेम. मी नाही उभा राहिलं तू यांनाच करायचं उभा. लग्नात नाही
कीर्तनात कीर्तनात.
नाही तर परत माझा नंबर लागाय बसलाय. आणि एकदम गोड काम आहे दोन्ही, असं काम पाहिजे. आणि हे कसं आहे, आपले माणसं आपले माणसं सपोर्ट करीत नाहीत असं पाहिजे. हे किती गोड आहे काम. आणि.